किरणा तू थोडं नाही होता यायला नको नको, खरंच जागा नाही होत माझ्या ताई त्याला.
मी बसतो घरी, चल. नाही.
सुरुवातच झाली अशी की किरणला उतरायला लागलं गाडीतून, कारण गाडीमध्ये जागा कमी होती. सो किरणला घरी ठेवून आम्ही बाकीचे निघालो मामाच्या घरी.
मला घेऊ नको व्हिडिओ.
घेतलं. ह्यावेळी थोडं वेगळ्या रोडने गेलो होतो, त्याच्यामुळं काय अंदाज नव्हता की किती ट्रॅफिक असेल या रोडवर. दोन तीन मेंढ्यांचे कळप लागले या रोडला आम्हाला. इथे ते ओव्हन म्हणून जे हॉटेल आहे ना, तिथे वूड फायर पिझ्झा एक नंबर भेटतो, नक्की ट्राय करा. घरून निघालो तेव्हा वातावरण ओके होतं, पण मला वाटतं अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलं असं ना आणि वातावरण हळूहळू बदलायला लागलं होतं, ढग वगैरे आले होते. जी पावसाची सुरुवात झाली, काच पण खोलता येईना, कुठे थांबता पण येईना.
बघ तिथं रायडिंग.
छान दिसते इकडून ते.
एक नंबर दिसतंय अलिबागच्या बीच सारखं.
बघ ना, सुंदर दिसतंय ना.
बीच वर जायचं.
मामाच्या गावाला जाताना रस्त्यामध्ये लागतं पवना नगर, तिथे पवना डॅम आहे, त्याचा हा व्ह्यू आहे. इतकं सुंदर दिसत होतं ना या वातावरणामध्ये ते. मला व्यवस्थित क्लिप घेता नाही आला, खूप पाऊस होता, काच पण उघडता येत नव्हती. खूप सुंदर वातावरण झालं होतं. <laughs> हा
किती वाजले अर्धे आता?
किती वाजले? सव्वा चार.
हाय की
मस्त मग मामाच्या घरी पोचलो. पिहू मॅडम आणि सानू मॅडम यांची घावणं खायला सुरुवात झाली. मस्त गरम गरम चुलीवरचे घावणे चालू होते आणि इकडे आम्हाला चहा द्यायची तयारी चालू होती. आता ह्या मॅडम इकडे पण दिसतात आहेत आणि ह्या आमच्या सासरी पण दिसतात, कारण ती माझ्या मामाची मुलगी आहे आणि ती जाऊ पण लागते. ते दुसऱ्या मामाच्या मुलीला बाळ झालं होतं, ते बघायला आलो होतो आम्ही, पण बाळ खूप लहान होतं म्हणून त्याची व्हिडिओ नाही घेतली मी. मस्त असं झणझणीत चिकन रस्सा, चिकन सुक्कं, गावठी चिकन होतं.
ए हितांशी, ये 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 ये.
मागे जा जा मागे. गावठी मला नाही आवडत.
म्हणजे हाडका असतात ते लय मांस नसतं ह्यांना.
हा हा
तिची पिल्लं बारीक आहे ना?
हम्म.
हा, तिची छोटी आहे, तिची मोठी आहे.
हिची मोठी आहे, तिची तिची बारीक आहे.
ती गेली बघ ना बरोबर कशी टुनुक टुनुक.
मग ज्याच मग ते
नाही, आधी येते ना व्यवस्थित. बघ.
ऐ.
<laughs> पिओ सोड बाळा तिला, सोड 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 तिला, थांब.
पिल्लू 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 चावल नाही तुला.
मामाच्या नवीन घराचं बांधकाम सुरू होतं, ते बघायला गेलो होतो. सगळं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे, पण लगेच काही चक्कर होणार नव्हती, त्याच्यामुळे बघून आलो. <laughs>
येऊ का मामा? ही सगळी शेत आपलीच आहेत. शेत त्याच्या खालची जागा.
बघते
हे हा तिकोना किल्ला आहे.
ते कोणा किल्ला? हा, तो तुंग. हा, तिथंच तिकडच्या साईडला लोहगड आहे, तिथं ते धोकं पडले तिथं.
हा धुक्क पडलेला लोहगड आहे आणि हा तुंग.
हा तुंग. आणि विसापूर इकडं कुठं तरी ना? नाही, विसापूर नाही, कोणता ग? कोराई, कोराई.
कोरा इकडे कसा कोरा नाही.
मग कुठे?
बुबू आबा कसं बघतोय. मग मामांना ओळून वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. सो असा होता माझा आजचा दिवस. चलो बाय. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काचेतून काढ पलीकडे.
वाव. थोडे थोडे.
राजाकडे चोरटा नाही मोबाईल.